नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी घेऊन आलोय आपल्यासाठी आणि तो असा आहे की महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार स्थापन झालंय. भारतीय जनता पार्टीनं एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आपल्या सोबत असताना शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडून अजित पवारांना आपल्या सोबत घेतलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसला आपल्या सोबत नको म्हणणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांचा विचार हा वरिष्ठ नेत्यांनी बाजूला सारला आणि शेवटी त्यांना आपल्यासोबत सत्तेत घेतलं. आता अजित पवारांना सत्तेत घेतल्यानंतर झालंय काय, तर त्यांच्या पक्षाच्या अनेक आमदारावर मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि त्यापैकी मी यापूर्वीच आपल्याला सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस यांनी ज्यावेळेस मंत्रिपदाची शपथ घेतली, मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि त्यानंतर काही दिवसानं मंत्रिमंडळाचा विस्तार केला आणि याच मंत्रिमंडळामध्ये धनंजय मुंडे यांना सुद्धा मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. वास्तविक पाहता धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाला बीड जिल्ह्यातल्या जनतेसह राज्यातल्या अनेक राजकीय पक्षांसह सामान्य जनतेचा सुद्धा विरोध होता. त्याचं कारण होतं की मस्साजोगचे सरपंच santosh Deshamukh, जे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते, त्यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. अत्यंत बेरहिमीनं त्यांना मारण्यात आलं होतं आणि या हत्या प्रकरणातले जे आरोपी आहेत, मग त्याच्यामध्ये वाल्मीक कराड हे धनंजय मुंडेंचे अत्यंत निकटवर्ती आहेत. म्हणजे तसं जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांचा बीड जिल्ह्यातलाच कारभार नाही, तर त्यांच्या मंत्रिपदाअंतर्गत जेवढे जिल्हे येतात, राज्यातले जेवढे भाग येतो त्या ठिकाणी वाल्मीक कराड यांची चलती होती, कारण धनंजय मुंडेंचं सगळं काम ते पाहत होते. त्यांचं या santosh Deshamukh हत्या प्रकरण जे झालं हे खंडणीच्या प्रकरणातून हत्या झालेली आहे आणि याच खंडणीच्या प्रकरणामध्ये वाल्मीक कराड हे मास्टर माइंड आहेत, प्रमुख आरोपी आहेत, नंबर 1 चे आरोपी आहेत आणि त्यातूनच हे हत्याकांड झाल्यामुळे या हत्येतले जे आरोपी आहेत, मग विष्णू चाटे असतील, सुदर्शन घुले असेल किंवा आणखी जे कोणी त्यांचे सहकारी आहेत, हे 7 ते 8 आरोपी हे या ठिकाणी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि ह्या सगळ्या जे काही आरोपी आहेत या आरोपींना पाठबळ मिळत होतं ते धनंजय मुंडे यांचं आणि हे सगळे कार्यकर्ते धनंजय मुंडे यांचे होते. त्यामुळे धनंजय मुंडे यांना मंत्रिपदावर घेऊ नये अशी सगळ्यांची मागणी होती. सत्ताधारी आमदार असतील, अजित पवार गटाचे आमदार असतील किंवा विरोधातले असतील किंवा महायुतीच्या भारतीय जनता पार्टीचे सुरेश धस हे सुद्धा असतील, परंतु भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस यांना धनंजय मुंडे हे आपल्या मंत्रिमंडळातच घ्यायचे होते. आता ते का घ्यायचे होते याच्यावरती मी व्हिडिओ यापूर्वी टाकलेला आहे. अजितदादा पवार यांचा धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाला विरोध होता, ही सुद्धा माहिती आपल्याला मिळाली होती, त्याची माहिती मी आपल्याला दिलेली आहे. परंतु शेवटी अजित पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा झाली, दोघांमध्ये जी ठरलं, त्यानंतर धनंजय मुंडेंना मंत्रिपदाची शपथ दिली आणि त्यानंतर हे जे आरोपी होते हे सगळे निष्पन्न झालेले होते, वाल्मीक कराड, सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि त्यांचे सहकारी. मी त्याच वेळेस DS न्यूजच्या माध्यमातून सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये पहिली विकेट ही धनंजय मुंडे यांची जाणार.
कारण का? कारण हे जे सगळे आरोपी आहेत हे धनंजय मुंडे यांच्या जवळचे आहेत, निकटवर्ती आहेत आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या अनेक स्थावर मालमत्ता ह्या एकत्रितपणे खरेदी केलेल्या आहेत. अनेक कंपन्यांमध्ये हे पार्टनर आहेत आणि त्यामुळं जर वाल्मिक कराड ह्याच्यामध्ये जर आरोपी असेल तर हे लोन धनंजय मुंडे यांच्यापर्यंत जाऊन पोहोचणार आहे आणि परिणामी जनतेचा आवाज, जनतेचा दबाव, जनरेटा हा वाढेल आणि धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागेल असं मी पहिल्याच शपथविधीनंतर दिलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि त्याही पुढे जाऊन धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा काउंटडाऊन सुरू असं सुद्धा मी सांगितलं होतं आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाय. हे मी का सांगतोय की राज्य सरकारमध्ये सहभागी असलेले जे आमदार मंत्री सत्ताधारी आहेत, त्यांचे जे निकटवर्ती आहेत, त्यांच्याशी ज्यावेळेस DS न्यूजनं संपर्क केला, त्यांच्याशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की जोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही तोपर्यंत महायुतीचं सरकार या ठिकाणी मोकळ्यापणानं कारभार करू शकत नाही, कारण जनतेचं मनामधून हे सरकार आता पडत चाललेलं आहे, सरकारच्या विषयी नाराजी वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे राजीनामा घेणं गरजेचं होतं. आणि म्हणून मी सांगितलं होतं की धनंजय मुंडे यांचा काउंटडाऊन सुरू झालेला आहे. आता विषय असा झाला आहे, धनंजय मुंडे यांनी मंत्री ज्यावेळेस झाले त्यावेळेस बीड जिल्ह्यामध्ये अजितदादा पवार यांचं जंगी स्वागत केलं. बीड जिल्ह्यात यापूर्वी कधीही एवढ्या मोठ्या कमानी लागल्या नाहीत, कधीही एवढ्या पद्धतीनं रस्ते सजवले गेले नाहीत, कधीही एवढ्या मोठे डीजे लावण्यात आलेले नाहीत. इतक्या गाड्या लावून कार्यकर्ते जिल्ह्याच्या ठिकाणी आणण्याचा कार्यक्रम यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणात कधीच झाला नाही. जे अजितदादा पवार उपमुख्यमंत्री झाल्यानंतर धनंजय मुंडे यांनी जो कार्यक्रम ठेवला बीडला, त्या ठिकाणी बीड जिल्ह्याच्या प्रत्येक रस्त्यावर उंच उंच आणि मोठाले कटआउट लागले होते. ते अजितदादा पवारांचे कटआउट होते, धनंजय मुंडेंचे कटआउट होते आणि असे कटआउट हे यापूर्वी जिल्हावासियांनी कधी बघितले नव्हते, कारण ही पश्चिम महाराष्ट्रातली पद्धत आहे. पश्चिम महाराष्ट्रातली जी संस्कृती आहे नेत्यांचे मोठमोठे कटआउट लावणं, ती बीड जिल्ह्यात आणण्याचं काम पहिल्यांदा धनंजय मुंडे यांनी केलेलं आहे. आणि मग या कटआउटच्या बातम्या झाल्या. बीड जिल्ह्यातल्या न्यूज पेपरनं, अनेक न्यूज पेपरनं बॅनर बातम्या केल्या की कधी नव्हे ते एवढे मोठे कटआउट धनंजय मुंडेंनी अजित पवारांची बीड जिल्ह्यात लावलेत आणि याला बघण्यासाठी जिल्ह्यातले ग्रामीण भागातले लोक शहरामध्ये आले की असे काय कटआउट लावले असतील, अशा काय कमानी केल्या असतील, हे बघण्यासाठी सुद्धा गर्दी बीडमध्ये झाली होती. असाच प्रकार परळीमध्ये सुद्धा झाला. ज्या ठिकाणी अजितदादा पवार हे परळीच्या एका कार्यक्रमाला गेले त्या ठिकाणी कृषी मेळावा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता, जो कृषी विभागाच्या वतीनं. त्याही वेळी धनंजय मुंडे यांनी अजित पवारांचं अत्यंत जंगी स्वागत केलं होतं आणि त्या ठिकाणी सुद्धा जे मोठे कटआउट, बॅनर, कमानी या ज्या लागल्या होत्या या सुद्धा लक्ष वेधून घेत होत्या. आणि यामध्येच एक वाल्मिक कराड हे संयोजक होते त्या सगळ्या सत्कार समितीचे, यांचा फोटोसह एक मोठं बॅनर हे प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळत होतं. आणि याच बॅनरची चर्चा संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात झाली होती. आणि ती चर्चा त्यावेळेस जेवढी झाली होती त्याच्यापेक्षा 10 पटीनं आता महाराष्ट्रामध्ये होते. याच बॅनरला धरून अंजलीताई दमानिया यांनी सुद्धा आपली एक्स अकाउंटून एक पोस्ट टाकलेली आहे. हेच ते बॅनर, दादांचा वादा लाभ आणि बळ, लाभ आणि बळ हा अजित दादांचा वादा. म्हणजेच धनंजय मुंडे यांना मंत्रीपद दिलं म्हणजे लाभ दिला आणि त्यांचे जे सहकारी आहेत खाली वाल्मिक कराड, विष्णू चाटे यांची जी गँग, या गँगला बळ देण्याचं काम सुद्धा याच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं केलं, हे आता या ठिकाणी स्पष्ट होत आहे. कारण संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर 90 दिवस झाले तरी या घटनेमधले जे आरोपी आहेत हे पोलिसांना पकडता आलेले नाहीयेत. वाल्मिक कराड स्वतः पुण्यामध्ये हजर, बाकीचे काही 1-2 आरोपी ते सुद्धा हजर आणि अजूनही यामधला कृष्णा आंधळे हा फरार आहे. आता जवळपास 87-88 दिवस झालेत हत्या होऊन, तरी सुद्धा कृष्णा आंधळेला पोलीस पकडू शकलेले नाही. म्हणजेच काय, यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार जो झालेला आहे, धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाला, हे त्यांचे मित्र पक्षाचे आमदार सुरेश धस हे पुराव्यानिशी सांगतायत, सामाजिक कार्यकर्ते Anjali Damaniya याही पुराव्यासहित सांगतायत. आणि राज्य सरकारमध्ये अनेक आमदार, अनेक मंत्री जे त्यांचे सहकारी आहेत हे सुद्धा दबक्या आवाजात बोलतायत की धनंजय मुंडेंनी एवढा विभागामध्ये घोटाळा करायला नको होता, त्याचे परिणाम आज भोगावे लागत आहेत. मग एवढे जे काही 300 कोटी, 500 कोटी, 5000 कोटी एवढे मोठ्या मोठ्या भ्रष्टाचाराचे आकडे, घोटाळ्याचे आकडे हे सत्ताधारी पक्षातले आमदार बाहेर काढतायत आणि यामध्ये धनंजय मुंडे हे दोषी आहेत, त्यांच्याच विभागामार्फत झालंय हे असं सांगतायत. याही पुढे जाऊन संतोष देशमुख यांचं जे हत्या प्रकरण खंडणीच्या प्रकरणात झालं, यामध्ये जी मागण्यात आलेली खंडणी आहे ही 3 कोटी होती सुरुवातीला, ती धनंजय मुंडे यांच्या शासकीय निवासस्थानी सातपुडा या ठिकाणी जी बैठक झाली, आवादा कंपनीचे अधिकारी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये तडजोड झाली आणि त्या ठिकाणी ती खंडणी 2 कोटी घेण्याचं ठरलं असं आमदार सुरेश धस हे जाहीर कार्यक्रमातून बोलले, माध्यमातून बोलले, जाहीर विधानसभेमध्ये सुद्धा या पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलेले की बैठक अशी अशी झाली, हिचा तपास करावा, मोबाईल लोकेशन घ्यावेत, तारीख आणि वेळ सुद्धा तेच सांगतायत. म्हणजेच काय, यामध्ये सुद्धा कोट्यवधी रुपये हे धनंजय मुंडे यांनी कमवले असाच त्याचा अर्थ आहे. म्हणजेच अजितदादांचा वादा, लाभ आणि बळ हे जे काही पक्षाचं या आरोपींना मिळतंय त्याचंच हे बॅनर या ठिकाणी दर्शन दाखवतंय असं अंजलीताई दमानिया यांनी म्हटलेलं आहे. आणि याच बॅनरची चर्चा महाराष्ट्रभर आहे. काय आहे बॅनरमध्ये?
जर आपण पाहिलं तर सगळ्यात वरती या बॅनरवरती फोटो दिसतोय आपल्याला, पहा बाजूला दिसतोय अजितदादा पवारांचा फोटो वरती, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे. त्याच्याच खालोखाल प्रफुल्ल पटेल जे की केंद्रीय मंत्री आहेत, खासदार आहेत, त्यांचा फोटो या ठिकाणी दिसतोय, प्रफुल्ल पटेल. त्या खालीच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा फोटो आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि त्या खालोखाल धनंजय मुंडे जे की बीडचे आमदार आणि आता मंत्री होते, ज्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे, त्यांचा मोठा फोटो आहे. आणि या सगळ्या एका माळेमध्ये असलेल्या नेत्यांच्या खाली वाल्मीक कराड यांचा फोटो आहे, जो वाल्मीक कराड संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये जो मोक्का लागलेला आहे, जे खंडणी प्रकरणाचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्यातला नंबर 1चा आरोपी हा वाल्मीक कराड आहे आणि तो धनंजय मुंडे यांचा अत्यंत निकटवर्ती आहे. आता या बॅनरमध्ये अजित पवारांवर स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जलसिंचन घोटाळ्याचा आरोप केलेला आहे, कोट्यवधी रुपयांचा घोटाळा केलेला आहे आणि याच्यावरती आम्ही ऍक्शन घेतोय, यांना जेलमध्ये खडी फोडवायला पाठवू असं सांगितलं होतं. त्यापुढे जाऊन जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं अजित पवारांच्या भ्रष्टाचाराचे बैलगाडी भर पुरावे आहे जे विधानसभेपर्यंत ते घेऊन आले होते आणि त्यांनी सांगितलं होतं याचा जर तपास झाला आणि चौकशी झाली तर अजित दादा जेलमध्ये जाईन अँड चक्की पिसिंग अँड चक्की पिसिंग, हे त्यांचं वाक्य आहे देवेंद्र फडणवीस यांचं वापरलेलं. झालंय काय, त्याच अजितदादा पवारांना नरेंद्र मोदींनी आरोप केल्यानंतर अवघ्या 2 दिवसात देवेंद्र फडणवीसांनी आपल्या सोबत घेतलं, मंत्रिमंडळातही घेतलं, उपमुख्यमंत्रीही केलं आणि एवढ्यावर भागलं नाही तर राज्याचा अर्थाची तिजोरी म्हणजेच पैशाची तिजोरी हे अर्थमंत्री म्हणून अजितदादा पवार यांच्याच हातात दिली, हे सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिलं. दुसऱ्यांदा पुन्हा महायुतीचं सरकार आलेले, यामध्ये सुद्धा अजितदादा पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्रीच झालेले आहेत आणि पुन्हा अर्थमंत्रीपद हे त्यांच्याकडे दिले. अर्थ खाते आजही राज्याचं हे त्यांच्याकडे आहे. लक्षात घ्या, ज्यांच्यावर कोट्यवधीचा भ्रष्टाचार त्यांच्याच हातामध्ये राज्याच्या तिजोरीच्या चाव्या या भारतीय जनता पार्टीने त्यांना दिलेल्या आहेत. त्याखाली जो फोटो येतो तो प्रफुल्ल पटेल यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. आरोपानंतर त्यांना क्लीन चिट दिली गेली, कारण ते भारतीय जनता पार्टीसोबत आता सत्तेत बसलेत केंद्रामध्ये. त्यांची चौकशी झाली, त्यांना क्लीन चिट दिली आणि भारतीय जनता पार्टीच्या वॉशिंग मशीनमधून ते बाहेर पडले. त्याखाली येत आहेत सुनील तटकरे, रायगड. आजही त्या रायगडमध्ये काय चाललंय, कशा पद्धतीनं काम होतंय हे आपल्याला माहिती आहे. आणि दरम्यानच्या काळामध्ये सुनील तटकरे हे राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. आता त्या का चर्चा होत्या, का ते प्रवेश करतील, कारण त्यांना सुद्धा अनेक कारवायांमधून वाचायचं होतं असं रायगडमधले परिसरातले लोक बोलतात, विरोधी पक्षाचे लोक सुद्धा बोलतात. ते सुनील तटकरे आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. आणि त्याखाली जो फोटो येतो तो येतो धनंजय मुंडे, जे वादग्रस्त ठरलेत आणि फडणवीस सरकारमधली मंत्र्यांची गेलेली पहिली विकेट ही याच धनंजय मुंडे यांची आहे.
ज्यांच्यावरती कोट्यावधी रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप आहेत आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात जे आरोपी आहेत या आरोपींना आजपर्यंत वेगवेगळ्या कामामध्ये साथ आणि बळ देण्याचं काम धनंजय मुंडे यांनीच केल्याचा आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे आणि म्हणून त्यांचं सुद्धा पद या ठिकाणी गेलेलं आहे. आणि त्याही खाली या सगळ्यांचे फोटो लावून शुभेच्छा देणारा जो आहे तो आहे वाल्मीक कराड, जो मोकाक्का अंतर्गत अटक आहे, खंडणी प्रकरणात अटक आहे, हत्येच्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत त्यांच्याशी सगळे संबंध आहेत, त्यांच्याशी फोनवर यांचं कॉलवर संपर्क आणि संबंध झाल्याचं त्या ठिकाणी बाहेर येत आहे. आणि ज्या निर्दयीपणे हत्या करण्यात आली या सगळ्या आरोपींना पाठबळ देण्याचं काम याच वाल्मीक कराड यांनी केलेलं आहे. मग आता वाल्मीक कराडांच्या पाठीमागं कोण आहे तर धनंजय मुंडे आहेत, हा आरोप आहे. धनंजय मुंडेंच्या पाठीमागं कोण आहे तर सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष, त्यांच्या पाठीमागं कोण तर प्रफुल्ल पटेल राष्ट्रीय नेते, आणि त्यांच्याही पाठीमागं आणि वर कोण तर अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष. आणि त्यामुळं हे जे बॅनर त्यावेळी लावलेले त्यावेळेस एवढं चर्चेत आलं नव्हतं, ते आता महाराष्ट्रामध्ये देशभर चर्चेत आलेलं आहे. आणि या बॅनरवर जे शब्द लिहिले ते अत्यंत महत्वाचे, दादांचा वादा लाभ आणि बळ. लाभ म्हणजे फायदा, बळ म्हणजे ताकद. आता कशाची ताकद आणि कशाचा फायदा हे सगळं तुमच्या आता महाराष्ट्रात लक्षात आलं असेल. मित्रांनो, Anjali Damaniya यांनी बॅनर व्हायरल केलेले सोशल मीडियावर अनेक कार्यकर्ते हेच बॅनर व्हायरल करतायत आणि त्यामुळे हे बॅनर चर्चेत आलं. का चर्चेत आलं असा प्रश्न काही लोक विचारत होते आणि म्हणून त्याचा सगळा हा केलेला खुलासा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? सोशल मीडियावर हे जे बॅनर व्हायरल होतंय एकाच माळेचे मणी, यामध्ये तुम्हाला तुमची प्रतिक्रिया काय द्यायची आहे? हे बॅनर पाहून आणि हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात काय भावना आल्यात, काय प्रतिक्रिया आल्यात, तात्काळ या व्हिडिओच्या खाली पाठवा, कारण तुमच्या प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासपूर्ण असतात, मार्मिक असतात, सडेतोड तितक्याच असतात आणि त्या संपूर्ण महाराष्ट्र पाहतो म्हणून आमच्यासाठी सुद्धा त्या महत्त्वाच्या असतात. मित्रांनो, जाताना एक विनंती करेन, कुठल्याही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बातम्या न लावणारे चॅनल आता बघणं बंद करा, कारण गोदी मीडिया म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या मांडीवर बसलेला मीडिया हा चुकीच्या पद्धतीच्या बातम्या दाखवतोय, त्यांना ज्या अपेक्षित आहेत सत्ताधाऱ्यांना त्या दाखवतोय, जनतेच्या हिताच्या आणि जनतेच्या मनातल्या बातम्या ही मंडळी दाखवत नाहीयेत. आणि त्यामुळे DS news हे सत्य माहिती रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. तुम्हाला ही माहिती, हे व्हिडिओ जर आवडले असतील आणि तुमच्या मनातल्या भावना जर यात आल्या असतील तर निश्चितपणे या भावना आपल्या प्रत्येक मित्राला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.